रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण विद्यार्थ्याच्या मनामध्ये असलेले काही प्रश्नाचे उत्तर जाणून घेतो आहोत. तर आज आपल्याला प्रश्न विचारतो आहे राहुल टेंमघरे. बघूया त्याच्या मनात कुठला प्रश्न आहे.
रामकृष्ण हरी. माझे नाव राहुल टेंमघरे. माझा वर्ग दहावी आहे. महाराज, मला हा प्रश्न पडला आहे, वारकरी कीर्तन कोणत्या अभंगावर जास्त करतात?
तर राहुलनं विचारलेला प्रश्न असा आहे की वारकरी संप्रदायामध्ये जी कीर्तन परंपरा आहे, तर कुठल्या अभंगावरती जास्तीत जास्त कीर्तन केले जातात? एकंदरीत पाहायला गेलं तर सर्व संतांच्या अभंगावरती कीर्तन केली जातात, पण त्यातली त्यात मोठ्या प्रमाणात जर कीर्तन केले जाणारे जे काही अभंग आहेत ते संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचे आहेत. कारण की साडेचार हजार अभंगाचा गाथा आहे आणि अनेक अभंग हे अलीकडच्या काळातले म्हणजे आपल्याला बोली भाषेतले शब्द त्या अभंगामध्ये आढळतात आणि लवकर सामान्य जनाच्या मनाला पोहोचतात, कळतात. म्हणून जास्तीत जास्त जे कीर्तन आहेत हे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंगावरती केले जातात. कीर्तन हे वारकरी संप्रदायाचे एक मुख्य अंग आहे. तसे काही महत्वाचे जर पाहायला गेलं तर वारीची परंपरा एक महत्वाची आहे. पांडुरंग परमात्मा म्हणतो, आषाढे कार्तिकी विसरू नका मज, सांगत से गुज पांडुरंग. आषाढीला आणि कार्तिकीला मला विसरू नका असं भक्तांकरता पांडुरंग परमात्मा सांगत असतात. तर कार्तिकीला वारी जात नाही, पण आषाढीला मात्र आळंदी, देहू, पैठण, मुक्ताईनगर अशा वेगवेगळ्या भागातून पंढरपूरला वारकरी जात असतात. आलोट अशी गर्दी पंढरपुरात होते आणि त्या ठिकाणी आनंद गातात. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. सर्व संतांचं माहेर घर काय असेल तर ते म्हणजे पंढरपूर आहे. त्या ठिकाणी भक्तांच्या मनामध्ये असलेला देव पांडुरंग परमात्मा कटेवरती हात ठेवून उभा आहे. पाठीमागे रुक्मिणी माता आहे, सत्यभामा आहे, राधा आहे. अशा पद्धतीचा भगवान परमात्मा आपल्या पत्नीला पाठीमागे ठेवून भक्ताकरता पुढे येऊन उभा राहिलाय. वाट पाही उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी होता वेळ. तर असा भक्ताच्या आवडी करता, भक्ताच्या प्रेमाकरता अठ्ठावीस युगापासून भगवंत त्या ठिकाणी उभा आहे. आपण आरतीमध्ये म्हणतोच, युगे अठ्ठावीस विठेवरी उभा. अठ्ठावीस युगापासून हा पांडुरंग परमात्मा भक्ताकरता उभा आहे. अनेक भक्ताचा त्यानं उद्धार केलेला आहे, अनेक भक्ताच्या जीवनामध्ये परिवर्तन केलेलं आहे, त्यांना वैकुंठाची प्राप्ती करून दिलेली आहे आणि भक्ती त्यांची वाढवलेली आहे, भक्तीचा महिमा उज्ज्वल केलेला आहे, जाज्वल्य केलेला आहे. म्हणूनच वारकरी संप्रदायामध्ये जी काही आपल्याला आज वाढ होताना दिसते ही सर्व संतांचे उपकार आहेत. संतांनी केलेली ही जी काही किमया आहे, जी की आज वारीच्या स्वरूपामध्ये आपल्याला हजारो लाखो वारकरी पंढरपूरला जाताना दिसतात. तो वारीचा जो काही वाढता विस्तार आहे याला कारण कोण असेल तर ते संत आहेत. संतांच्या बरोबर वारीला जायचं प्रत्येकाच्या मनात असतं आणि या वारीला जात असताना जे काही भजन म्हटलं जातं तर ते भजन म्हणजे काकडा भजन असतं. याच्यामध्ये अनेक प्रकारचे अभंग असतात. अशा पद्धतीचं भजन म्हणत वारकरी संध्याकाळी कीर्तन करतात आणि दर कोस दर मुक्काम करत त्या कीर्तनामध्ये बहुतांश अभंग हे जगद्गुरु तुकाराम महाराजांचे असतात. तर मंडळी या ठिकाणी आपण थांबूया. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुमच्याही मनात काही प्रश्न असेल तर अवश्य विचारा. चांगले विचार ऐका, चांगलं जगण्याचा प्रयत्न करा, आनंदी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.